आता कोणाच्याही ऊसाच्या खोडक्या होणार नाहीत, खासदार श्रीकांत शिंदे यांचे आश्वासन. newasa तालुक्यातील शेतकऱ्यांना आता कोणाच्याही दहशतीखाली राहण्याची गरज नाहीये. आता तालुक्यातील शेतकऱ्यांवर अन्याय होणार नाही, कोणाच्याही ऊसाच्या खोडक्या होणार नाही. आता सर्वांचा ऊस वेळेत जाईल, तसेच सर्वांना योग्य भाव मिळेल. कारण newasa तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांसमोर विजय शिवतारे व प्रभाकर शिंदे यांच्या माध्यमातून 2 कारखाने उपलब्ध होणार असल्याची माहिती shivsena शिंदे गटाचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी दिली. महायुतीतील shivsena शिंदे गटाचे उमेदवार विठ्ठलराव लंघे पाटील यांच्या प्रचार सभेत घोडेगाव येथे ते बोलत होते. यावेळी खासदार शिंदे म्हणाले, newasa तालुक्यातील त्यांची दहशत अन्याय मोडून काढण्यासाठी महायुतीचे उमेदवार विठ्ठलराव लंघे यांना विधानसभेत पाठवा. तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना 2 नवीन कारखानदाराच्या माध्यमातून तुमच्या ऊसाला योग्य भाव मिळणार आहे. त्यामुळे आता कोणाच्याही ऊसाच्या खोडक्या होणार नाहीत, तसेच तुमच्या ऊसाला योग्य भाव मिळेल. साखर कारखानदार शेतकऱ्यांना ब्लॅकमेल करतात, सभासद शेतकऱ्यांवर अन्याय केला जात आहे. तुमच्या समोर विठ्ठलराव लंघे पाटील यांच्या रूपाने सक्षम पर्याय असल्याने ही दहशत अन्याय सहन न करता लंघे पाटील यांना विधानसभेत पाठवा, असं आवाहन खासदार शिंदे यांनी केले. खासदार शिंदे म्हणाले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गरिबीतून आले आहेत, त्यांना गरिबीची जाण आहे. रिक्षावाला सामान्य शिवसैनिक ते मुख्यमंत्री पदापर्यंत ते पोहोचले आहेत. या अगोदर अनेक सरकारे आली आणि गेली, मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी महिलांसाठी लाडकी बहीण योजना, मुलींना मोफत शिक्षण, वीज बिल माफी, सौर ऊर्जा पंप योजना, 1 रुपयात पीक विमा अशा अनेक योजना राबवल्या. यामुळे पुन्हा एकदा महायुती सरकारला विजयी करून आपली सेवा करण्याची संधी द्यावी. यावेळी विठ्ठलराव लंघे पाटील म्हणाले, newasa मतदारसंघातील मतदार दहशतीला वैतागलेला आहे. शेतकऱ्यांना ऊस जाईल की नाही याची भीती वाटते. आता शेतकऱ्यांना घाबरण्याची गरज नाही. हेच कारखानदार आता आम्हाला 2 एकर तरी ऊस द्या अशी विनवणी करायला येतील. महायुती सरकारने जनकल्याणासाठी अनेक योजना आणल्या आहेत. मतदारांनी भ्रष्ट विरोधकांची दहशत मोडून काढण्यासाठी महायुतीला साथ द्यावी.